हाय फ्रेंड्स, खूप दिवसांनी तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस कदम.
तुम्हाला का मऊ?
सगळ्यात आधी सगळ्यांना सॉरी बोलेल, कारण खूप दिवस झाले आपले व्लॉग आले नाही. इथून पुढे कंटिन्यू व्लॉग बनवायचं मी ट्राय करेल. I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडेल आणि जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर व्लॉग कंटिन्यू करा.
डॉन म्हणतात डॉन. कसं काय म्हणतात? अयो आता काय खरं नाही, गेलं डोळं मग आता यायला. डॉन म्हणतात डॉन. <laughs> डॉन.
हे बघ टॉलीला काय घातलंय का? वा, आईला दाखव. थांबा असं धर, इथून धर, इथून धर. जा, आईला दाखव. आईला सांग पॅन्ट घातली डॉलीला.
तू कशी घातली ती टाकायची?
या पर्यटक क्षेत्रातलं
ते ताट काढू का वर?
ते गाणं म्हणते बाबा.
होय ग, ते ताट काढू झाकण ठेवाय.
कस हा.
बाय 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 बाय. याला अशी बक, याला अशी बक पडायची. याला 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 याला
बघ रे थोडासा कोंबडा खाऊन.
तुकडा. आता तुमच्या तुकडे आलं का बरं ना?
थोडं जळलं पाहिलं.
मग ग. आता मम्मी काय दिली
तेलच नाही आहे ह्याच्यात.
मामी का?
संप. ए त्याला आणून ठेवा बरं का, नसन तर त्याला संप आलाय.
हा,
मग ते युद्ध झालं तर इस्रायल.
कुठून येत आपलं तेल? इस्रायल. त्याच्यामुळं हो, ते नाही का असंच पाहिजे माहितीये ना, त्यांच्यासारखं माझ्या सासूने माझा व्हिडिओ बनवला,
हम्म. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. पागल. बाळ कुठे?
त्यांचे व्हिडिओ आईला दाखवते.
बाळ तो बाळ कुठे? डॉली धुतली का?
आई हे कच्चा भात नाही ना, बघा बरं.
डॉली धुतली नानीनी?
ते मऊ नाही होते असं ते एकदम.
हम्म, हिला आली झोप. आताच उठली ना?
आता वडायला गेलं पाहिजे तिला.
शी तोंडात घालती कानड्यांनी काही पण.
तुला करायचं का? तुला शिकायचं का?
हे बघा नुसती लोडबुडीची.
हॅलो.
तुझं काय रे बनायच्या आधीच खायचे कसे आहे? छान आहे का? बनवायचं का रोज असलं? ठीक आहे.
एक दिवस खाते,
दुसऱ्या दिवशी बॅक बॅक करी दे. चाललं लट्टांबर माग माग माग.
इकडे सोडायला लागणार.
हम्म
तिला तर आधी तिला तुमच्यासोबत उठवायला लागल,
हम्म एवढे आठ वाजता पोर नाही उठणार.
मग काय करणार नंतर? मग कोण नाहीये तिला सोडायला.
राहू देतच.
पंधरा दिवस, पंधरा दिवस.
संध्याकाळी आल्यावर घेऊन येत जा ना जरा टाईम.
येडे बिडे झाले का हो? त्यापेक्षा सकाळचं सोडणं नाही का परवडणार?
तुला थोडा डायपर हे झाले का?
बस किंवा उठून झोपेतून आणायची.
या की हो.
हं?
हम्म.
काहीतरी करायला लागेल पंधरा दिवस माझ्यासाठी.
हम्म. यम्मी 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 आहे ना? मी खाऊ का?
ये की घरी.
तू नको, तू नको. नानी टीव्हीला कोको लाव रे. नानी मोठं बदल लाव का टीव्हीला? लाव लाव. एक नानी उठली लावायला, एक नानी उठली लावायला. लाव का नानी?
का
एक नानी उठली. लाव लाव, मोठं बदल लाव टीव्हीला.
का हे काय खाऊ खायचं ना?
तुला नाही बघायचं का? ए तुला नाही बघायचं मोटू पतलू?
बघायचं बघ. खाऊ खा की.
मोटू पतलू नाही बघायचं का मला सांग? बघ लावलं नानीने टीव्हीला. गप्प बस ना म्हणाव हाय ना. तुला टीव्हीला नाही बघायचं का ते? टीव्हीला नाही बघायचं मोटू पतलू? टीव्हीला बघायचं का नाही मोटू पतलू? बघ लावलं आता मी बघणार आहे. बघ मी बघणार आहे. बघ लावलं नानीनी मोटू पतलू. बघ नानू आला, नानू आला. बघ मोटू पतलू लावलं. बाबाऊ बाबाऊ आता बघणार का तू? लावलंय नानीनी.
नाही होत. हे ताई बरोबर खातात.
हम्म.
येस येस. काय लावायचंय? काय? नीट बोल, नीट बोल. काय बोल लावायचं? हा आणि मग
असा आवाज जातो होता. पिठले वांगी. मग सांग बोला.
हा मग थांब ना, खाऊ दे.
अनिकेत, अनिकेत फुतफुदा.
अनिकेत बोल हाय. ए इकडे बोल, बोल हाय.
अजून काय कसले घ्यायचे?
आईस्क्रीम, चॉकलेट.
नसेल फाटा जाऊ.
राहू दे, ग्लास वर घे.
भाभी, इकडे बोल ना.
मेंगवाना मी टकली बटली.
तू टाकलं ना ते बाहेर? का टाकलंस बाहेर? बाहेर का टाकलंस ते? बॅड मॅनर्स आहे ना अशी.
गुड टकली.
गुड गर्ल नाही आहे तू, बॅड गर्ल आहे. रस्त्यावर नाही टाकायचं कचरा. हम्म. कुठं टाकायचं? डस्टबिन मध्ये. कुठं? गुड नाईट कर. बोल Bye.
Good night. Goodbye.
हे काढ एक मिनिट, बोल bye.
Bye.
Thank you for, बोल, for
Thank you for
watching.
watching.
Bye bye.
Bye.
Good night.
Good night.